मी मराठी क्रांती परिवारातर्फे सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण महाराष्ट्राचं नंदनवन समजलं जाणाऱ्या महाबळेश्वर या ठिकाणी उभे आहोत आणि ह्या महाबळेश्वरमध्ये जर तुम्ही आज पाहू शकत असाल तर mahabaleshwar नगर परिषदेमार्फत आज इथं महिला दिनाचं औचित्य साधून महाबळेश्वरचे नगर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक योगेशजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या संयोजनाने आज या ठिकाणी फार मोठा महिला दिनाचा कार्यक्रम साज सादर होत आहेत आणि त्याचे मुख्य संयोजक योगेशजी पाटील आज आपल्या इथं आहेत. तर संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, सर्वप्रथमतः आपल्या या मी मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून अ, सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि जे की आता तुम्ही सर्वजण पाहताय मगासपासून की अ, शहरातील महिलांचा उत्साह हा या महिला दिनाच्या माध्यमातून अ, एक साजरा करत असताना आम्ही नगरपालिकेच्या वतीनं आपल्या शहरातील विविध अ, वार्ड जे आहेत त्या वार्डामधून एकूण दहा ग्रुप्स करून त्या ग्रुप दहा ग्रुपच्या माध्यमातून भारतीय संस्कृती त्याचबरोबर विशेषतः मराठी संस्कृतीचं दर्शन हे व्हावं, त्याच पद्धतीनं त्यांच्या कलागुणांना महिलांच्या वाव मिळावा आणि त्या कलागुणांच्या माध्यमातून एक पुरुषाच्या स्त्रीला कशा पद्धतीनं स्त्री खांदा लावून काम करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण या महाबळेश्वर शहरातील महिलांच्या माध्यमातून समाजापुढं कसं जाईल या अनुषंगानं आम्ही हा आजचा कार्यक्रम म्हणजे भारतीय संस्कृती रॅली रॅलीचं दर्शन हे आपल्या शहरातल्या मुख्य बाजारपेठ मार्गातून आम्ही करतोय. आणि त्याचबरोबर या रॅलीचा समारोप पोलीस ग्राउंडवरती असणाऱ्या या संगीताचा नजराणा, जे की महिलांना आजचा एक दिवस हा आनंदाचा त्याचबरोबर त्यांचा उत्साह साजरा करण्याचा असतो आणि या लोकसंगीताच्या गाण्याच्या माध्यमातून महिलांना एक आनंद साजरा करता यावा यासाठी पोलीस ग्राउंडवरती फक्त महिलांसाठी आम्ही हा संगीताचा कार्यक्रम, गाण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला कुठे कमी नाही, महाबळेश्वरच्या महिला या कशा पद्धतीनं पुढे आहेत हे एक संदेश देण्याचा मानस आमचा या आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व महिलांना मी महाबळेश्वर नगर परिषदेच्या वतीनं त्याचबरोबर नागरिकांच्या वतीनं महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी महाबळेश्वरच्या प्रसिद्ध उद्योजिका आणि महाबळेश्वर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा विमलताई पार्टे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्या तोंडाने ऐकून घेऊ की त्या महिलांना या महिला दिनाच्या दिनी काय मार्गदर्शन करता येतं. ताई नमस्कार, काय सांगाल आज महिला दिनानिमित्त तुम्ही?
आठ मार्चच्या महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि दरवर्षीप्रमाणे महाबळेश्वरमध्ये जो कार्यक्रम चाललेला आहे, खूप सुंदर असा कार्यक्रम घेतलेला आहे महिलांनी, आता चालू आहे तिथं, त्याच्यामुळे त्या महिलांनी सर्वांना शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र, महाबळेश्वर आणि सर्व स्तरातल्या ज्या महिला आहेत त्यांना सर्वांना मी एकदा शुभेच्छा.
पुन्हा एकदा मी मराठी क्रांती परिवारातर्फे सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन शरद झारुसह मी संजय चोरगे, मी मराठी क्रांती, महाबळेश्वर.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.